मित्रांनो, जर तुमच्याकडे वर्डप्रेस वेबसाईट असेल, आपण जेव्हा आपल्या ब्लॉगमध्ये पोस्ट लिहितो त्यामध्ये आपण इमेज सुद्धा ॲड करतो. तर इमेजला ब्युटिफुल कसं बनवायचं, म्हणजे की जे व्ह्युअर्स असणार, जे आपली वेबसाईट व्हिजिट करणार, त्यांनी असे छानसे इमेज बघितले तर ते जास्त वेळ आपल्या वेबसाईटवर राहू शकतात.
त्याच्या साईडला ते बघा, येलो कलरची लाईन आहे, बॉर्डर लाईन आहे आणि कलर छानसा आहे. त्यामुळे कसं की जे पण लोक बघतात.
त्यामुळे आपल्या वेबसाईटची ट्रॅफिक सुद्धा वाढण्याची शक्यता असते. तर असे आपण आपल्या इमेजला बॉर्डर कशा प्रकारे करू शकतो त्याची पूर्ण माहिती तुमचा राहुल भाऊ ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल आणि तुम्ही पाहताय Rahul blogger YouTube channel. चला सुरू करूया. तर मित्रांनो, ही माझी वर्डप्रेस वेबसाईट आहे आणि ते तुम्ही बघू शकता की जे इमेजेस आहे, मी इमेज अपलोड केले आहे, त्याच्या साईडला ते बघा येलो कलरची लाईन आहे, बॉर्डर लाईन आहे आणि कलर छानसा आहे. त्यामुळे कसं की जे पण लोक बघतात इमेजला त्यांना पण खूप चांगलं वाटतं. तर अशा प्रकारे तुम्ही पण तुमच्या वेबसाईटमध्ये एक कोड मी सांगणार आहे, तो कोड टाकल्यानंतर जे इमेजेस आहे त्याला अशा प्रकारे ब्युटिफुल बॉर्डर लाईन बनवू शकतात. तर त्यासाठी काय बघा, जो कोड आहे तो कोड तुम्हाला कुठे भेटणार, युट्यूबला मी देऊ शकत नाही. तर तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आयडीला मला फॉलो करा, तिकडे मला मेसेज करा, मी तुम्हाला डीएम करणार आहे तो कोड कोणता आहे. डीएम मध्ये तो कोड तुम्हाला मिळून जाईल. एक दोन मिनिटात मी तुम्हाला तो कोड प्रोव्हाइड करणार आहे. तो कोड घेतल्यानंतर काय करायचं आहे, कोड घेतल्यानंतर तुम्ही ते बघा, तुमची वेबसाईट ओपन केली, वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्ही ते कस्टमाइज, तुम्ही आता वर्डप्रेस वेबसाईट वापरता तर तुम्हाला माहिती असेल कस्टमाइज काय असतं. इथे कस्टमाइज क्लिक करायचं, त्यानंतर इथे ॲडिशनल सी एस एस वरती जायचं, इथे तो कोड पेस्ट करायचा. इथे जो लास्ट असेल ना, लास्ट शेवटला जाऊन इथे तुम्ही तो जो सांगणार मी कोड शेवट शेवटला पेस्ट करायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला कुठे पेस्ट नाही करायचा, शेवटला तो कोड पेस्ट करायचा आहे. हे बघा, हा कोड आहे images I M B W P post image, पूर्ण शेवटला पेस्ट करायचा आहे. पेस्ट केल्याबद्दल पेस्ट केला की लगेच तुम्हाला इथे बघा हे कॉर्नर लाईन येईल, बॉर्डर लाईन येईल. हा कोड हा शेवटी पेस्ट केल्यानंतर इथे पब्लिशवर क्लिक करायचं आहे. पब्लिश झाल्यानंतर तुमच्या वेबसाईटमध्ये अशा प्रकारे कॉर्नर दिसून येतील. हा कोड तुम्हाला इंस्टाग्रामला तुम्ही मेसेज करा, तिथे मिळून जाईल. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब नक्की करा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी. जय हिंद, वंदे मातरम.